नमस्कार, आपण पाहत आहात कल्याण बुलेटीन.
दीपावलीचं आगमन उद्यापासून होत आहे आणि या निमित्तानं राष्ट्रवादी कल्याण डोंबिवली राष्ट्रवादी पक्षातर्फे कल्याण पूर्व, कल्याण पश्चिम, डोंबिवली, कल्याण ग्रामीण या माझ्या चारही विधानसभेच्या मध्ये असलेले सगळे मतदार बंधू भगिनी, नागरिक, ज्येष्ठ श्रेष्ठ आमचे कार्यकर्ते आणि नागरिक आणि माझे कल्याण डोंबिवलीचे जिल्ह्याचे पदाधिकारी, कल्याण पूर्व, कल्याण पश्चिम, कल्याण ग्रामीण आणि डोंबिवलीचे सुरेश जोशी अध्यक्ष डोंबिवली, ब्रह्मा माळी अध्यक्ष कल्याण ग्रामीण, उदय जाधव अध्यक्ष कल्याण पश्चिम आणि विक्रांत शिंदे अध्यक्ष कल्याण पूर्व याच्या विधानसभेतल्या त्यांच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज विक्रांतचा वाढदिवस आहे आणि कल्याण पूर्वमध्ये आम्ही प्रभागामध्ये पहिलं ऑफिस.